नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे चंदन बटवाची हाटीव भाजी रेसिपी पाहणार आहोत. हिवाळा चालू असल्यामुळं ही खास अशी आपण हुलगे घालून ही बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक साध्या सोप्या पद्धतीने आई आजी जशी पूर्वीच्या काळी हिवाळ्यासाठी किंवा थंडीपासून रक्षण होण्यासाठी बनवायची तसेच आपण येथे करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम एक जुडी चंदन बटवा आपल्याला येथे निवडून घ्यायचा आहे. फक्त पुढचा शेंडा काढून घ्यायचा, म्हणजे ज्याला पानं आहेत असा शेंडा आपल्याला येथे घ्यायचा आहे, जास्तीच्या काड्या घ्यायच्या नाहीत. तर या पद्धतीने येथे आपल्याला सर्व भाजी निवडून छान अशी मध्यम कट करून घ्यायची आहे. आता ही बारीक असल्यामुळं आपल्याला ही मध्यम कट करायची आहे. जर मोठी असेल किंवा जाड असेल तर जास्तीची बारीक अशी कट करून घ्यायची. येथे सर्व भाजी आपली छान अशी निवडून झाली. आता एका डिशमध्ये घालून दोन ते तीन पाण्याने छान अशी धुवून घ्यायची. प्रथम दोन मिनिटं छान अशी भिजून घ्यायची, म्हणजे यावर लागलेली माती वगैरे सर्व निघून जातं. आणि त्यानंतर एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. पुन्हा दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा पाणी घालून ही छान अशी धुवून घ्यायची, त्यामुळं भाजीमध्ये माती येत नाही. आता दोन लिटरचा कुकर घ्यायचा, त्यामध्ये धुवून घेतलेली चंदन बटव्याची भाजी आपल्याला घालून घ्यायची आहे. तर पाणी काढून ही भाजी या पद्धतीनेच यामध्ये घालून घ्यायची. आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये हिवाळ्यासाठी खास असे गुणकारी असणारे हुलगे एक वाटीच्या प्रमाणात घेऊन दोन पाण्याने धुवून या भाजीवर घालून घ्यायचं. सर्व एकत्र घालून घेतल्यानंतर आता चवीनुसार एक चमचा मीठ यामध्ये घालायचं आणि कुकरला झाकण लावून आपल्याला कमीत कमी याच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे हुलगे छान असे शिजले जातात. आता कुकर होईपर्यंत येथे आपण वाटण काढून घेतलं. त्यामध्ये दहा ते पंधरा लसूण पाकळ्या काढल्या आणि आठ ते नऊ येथे हिरव्या मिरच्या काढल्या आहेत. तुम्ही तिखटानुसार हिरव्या मिरच्या घ्या. सर्व एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला जाडसर असं एकदा छान असं मिक्सरला फिरून घ्यायचं. आता येथे आपला कुकर झालेला आहे. थोडासा थंड झाल्यानंतर वाफ काढून याचे झाकण काढायचं आणि आपले हुलगे रेसिपी कसे शिजले आहे ते सर्वप्रथम चेक करायचं, कारण भाजी दोन शिट्ट्यामध्ये शिजते परंतु हुलगे शिजायला टाइम घेतात, म्हणून आपण येथे पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता यामधले एक्स्ट्राचं पाणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचं. त्यानंतर एक चिमूट बेसन आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि सर्व भाजी आपल्याला येथे हुलग्याबरोबर येथे हटून घ्यायची आहे. तर या पद्धतीने सर्व भाजी एकजीव होईपर्यंत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हटवून घ्यायची आहे. तर येथे या पद्धतीने आपण सर्व भाजी छान अशी हटवून घेतल्यामुळं या भाजीची चव छान अशी लागते आणि बेसनामध्ये मिळून येते. तर येथे आपण तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा घालून घेतलेला आहे, तो सुद्धा याबरोबरच आपल्याला हटवून घ्यायचा आहे. आता जे एक्स्ट्राचं पाणी आपण बाजूला काढून ठेवलं होतं ते सर्व भाजी एकजीव झाल्यानंतर त्यावर घालून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला येथे सर्व भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची. आता या पद्धतीने येथे आपली भाजी हटून झाली. आता फोडणी देण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये दोन पळ्या तेल घालायचं, एक चमचा जिरे घालायचे, निवडून घेतलेला लसूण पाकळ्या बारीक अशा कट करून यामध्ये घालून घ्यायच्या. मंद गॅसवर किंवा मध्यम गॅसवर आपल्याला ही फोडणी छान अशी लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आणि हटून घेतलेली चंदन बटव्याची भाजी यामध्ये घालून घ्यायची. आता येथे आपली छान अशी चंदन बटव्याची भाजी आपण फोडणीला घातलेली आहे. त्यावर चव पाहूनच नंतर मीठ घालायचं, कारण आपण शिजताना भाजीमध्ये मीठ घातलं होतं. एक मोठी उकळी आणून घ्यायची आणि मोठी उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा भाजी छान अशी मिक्स करायची. आता गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर चार ते पाच मिनिट आपल्याला ही भाजी छान असा अर्क शिजून घ्यायची आहे. तर या पद्धतीने गरमागरम छान अशी गावरान पद्धतीची चंदन बटव्याची हिवाळ्यासाठी खास अशी भाजी रेसिपी आपण येथे पाहिली. अगदी गरमागरम बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपातीबरोबर ही तुम्ही सर्व करू शकता. अतिशय उपयुक्त, आरोग्याला हितकारक आणि सगळ्यांना आवडणारी अशी ही भाजी रेसिपी आहे. तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.